स्वर्गीय rrआबांच्या निष्ठावंताला न्याय मिळालाच पाहिजे, सर्वसामान्य जनतेची भावना. पक्षाचा विचार न करता डी के नाना पाटील यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा जनतेतून निर्धार. समाजात नेहमीच मदतीसाठी तत्पर असणारे एक व्यक्तिमत्व म्हणून डी के नाना पाटील यांचं नाव घेता येईल. प्रामाणिकपणे प्रयत्न करत वेगळी छाप राखून ठेवली आहे. सर्वसामान्य लोकांच्यातील दुःखाचा कार्यक्रम असो की आनंदाचा कार्यक्रम, नाना पोचले नाहीत तर नवलच. सर्वसामान्यांच्या भावनांचा आदर करत तालुक्यातील गणेशोत्सव व दुर्गामाता मंडळांना आवर्जून सदिच्छा भेटी दिल्या. महिला अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं देखील त्यांच्याकडून आयोजन करण्यात आलं. निवडणूक आयोगाकडून जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा करण्यात आली. योगायोगानं येळावी गण सर्वसाधारणसाठी राखीव असल्यानं गणातील येळावी, राजापूर, तुरची, निमणी, नागाव, नेहरूनगर, जुळेवाडी, बेंद्री, वासुंबे या गावात उमेदवारांच्या चर्चेला उधाण आलं. संभाव्य उमेदवाराच्या नावात dkpatil यांचं नाव चर्चेतला अग्रभागी घेतलं जातं. त्यांनी गेल्या सहा वर्षाच्या काळात केलेल्या कामाची पोचपावती मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. समाजकारणाचा व राजकारणाचा गाढा अनुभव त्यांच्याजवळ आहे. राष्ट्रवादीच्या तासगाव तालुका अध्यक्षपदाची धुरा त्यांनी समर्थपणे पेलली होती. स्वर्गीय rrpatil हयात होते तोपर्यंत त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहत एका निष्ठावंताची भूमिका पार पाडली. त्यांच्या जाण्यानंतर दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार त्यांनी कधी मनात येऊ दिला नाही. सत्ता लोभ उरी न बाळगता जबाबदारी पार पाडत राहिले. तासगाव कवठे महांकाळचे माजी आमदार सुमनताई पाटील किंवा विद्यमान आमदार rohit_patil असतील यांना विधानसभेच्या इलेक्शनमध्ये प्रामाणिकपणे काम करत प्रत्येक गावातून लीड देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी केलेल्या एकंदरीत कामाचा विचार करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पक्षश्रेष्ठींकडून योग्य तो निर्णय घेऊन न्याय द्यावा, तसेच अशी जनतेतून मागणी होते. एक संवेदनशील माणूस म्हणून पक्षाचा विचार न करता डी के नानांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याचा जनतेतून सूर दिसतोय. पक्षाच्या कामात किंवा जनतेच्या कामात नेहमीच एक पाऊल पुढे असणारे डी के नाना पाटील यांच्याबद्दल येळावी गणात नव्हे तर तालुक्यातही चांगली भावना व्यक्त होताना दिसून येते. विशेष प्रति-